मार्ग ऑनलाईन समुपदेशनाचा, करा विस्तार ज्योतिष सेवेचा. ज्योतिषशास्त्र हे मानवी आयुष्याच्या कल्याणासाठी वेद काळात निर्माण झालेलं शास्त्र आहे. आपल्या महान अशा संस्कृतीचा तो अनमोल असा वारसा आहे, जो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत आलेला आहे. त्यात मनुष्य जीवनाच्या कल्याणासाठी उपयोगी ठरणारं शाश्वत ज्ञान असल्यामुळे हजारो वर्षापासून ते टिकून आहे. आजच्या आधुनिक काळात देखील ते घराघरात पोहोचलं आहे. किंबहुना ते घराघरात पोहोचावं यासाठी श्री ज्योतिष संशोधन केंद्राच्या मागच्या काही वर्षापासून सातत्याने सक्रिय कार्यरत आहे. आपल्या संस्थेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी हे शास्त्र शिकायला लागले. विशेषतः आजची युवा पिढी या शास्त्राकडे मोठ्या प्रमाणात वळू शकली. गेली 6 ते 7 वर्षात विद्यार्थ्यांनी शास्त्राचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करून त्यात तज्ज्ञता प्राप्त केली. शास्त्राचा अभ्यास केला, संशोधनही केलं आहे, जी मोठी अभिमानाची बाब म्हणता येईल. शास्त्राच्या निर्मितीपासून तर आजपर्यंतच्या वाटचालीत अनेक अडथळे आलेत. सुधारणावादी लोकांनी केवळ नकारासाठी नकार दिला व आजही ते देत आहे. मात्र तरीही शास्त्र आपलं अस्तित्व टिकवून आहे. त्यातच या शास्त्राची महानता दडलेली आहे. चांगला उद्देश ठेवून जेव्हा एखादं काम सुरू केलं जातं तेव्हा ते यशस्वी तर होतंच आणि समविचारी लोकही त्यासोबत जोडली जातात. हाच अनुभव आम्हाला या कामाला आला. संस्थेच्या प्रत्येक उपक्रमाला ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांकडून आजपर्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. आजही एक खूप मोठी संधी चालत आलेली आहे. हे शास्त्र प्रचंड विस्तारलेलं आहे. अनेक चांगल्या संधी ज्योतिष क्षेत्रात आज निर्माण झालेल्या आहे. आजच्या या आधुनिक काळामध्ये प्रत्येक व्यक्ती एका वेगळ्या चॅलेंजला फेस करीत असतो. ते करीत असताना त्यांना एक मार्गदर्शक हवा असतो. केवळ भारतात नव्हे तर देश विदेशातून या मार्गदर्शकाची प्रचंड मागणी वाढत आहे. या ग्रोईंग मार्केटमध्ये बघत असताना श्री ज्योतिष संशोधन केंद्राने एक पाऊल टाकलेलं आहे. ज्योतिष प्रेमीसाठी आता आपण घेऊन आलो आहोत Astro Jyotishree ॲप. या ॲपच्या माध्यमातून जगातील कोणत्याही व्यक्तीला कुठूनही केव्हाही ज्योतिष मार्गदर्शन प्राप्त होऊ शकणार आहे. आयुष्यातील विविध प्रश्नावर आपलं शास्त्र त्यांना मार्गदर्शन करेल. त्या माध्यमातून हे भारतीय शास्त्र जागतिक पातळीवर निश्चितच पोहोचणार आहे. त्यातूनच शास्त्राचा अभ्यास केलेल्या ज्योतिषप्रेमींना एक वेगळीच संधी प्राप्त होईल. या ॲपच्या माध्यमातून तुमच्यासाठी उत्तम अर्थप्राप्तीचं साधन निर्माण झालेलं आहे.
संशोधनासाठी सुरू झालेल्या या शास्त्रीय अभ्यासाला आज जागतिक पातळीवरून मागणी निर्माण झालेली आहे. यातून तुमच्यासाठी स्थिर अर्थप्राप्तीचे मार्ग उघडतील. किंबहुना अर्थप्राप्तीचं खूप मोठं साधन ज्योतिष अभ्यासकांना प्राप्त होणार आहे. या ॲपच्या माध्यमातून आपण ज्योतिष अभ्यासक, ज्योतिष तज्ज्ञ आणि ज्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे अशा सर्वांची एकाच व्यासपीठावर भेट घडवून आणू. त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही अगदी घरी बसून हे काम करू शकणार आहात. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जातक जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातून स्वतः तुमच्याशी संपर्क साधेल. तुम्हाला जातकाची पत्रिका ॲप्लिकेशनवरच दिसेल आणि तुम्ही त्याला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करू शकतात. अर्थात त्याचे पर मिनिट कॉलिंग रेट ठरलेले असतील, चॅटिंगचे रेट ठरलेले असतील. तुम्ही जेव्हा लाईव्ह असाल तेव्हा जे जातक तुम्हाला प्रश्न विचारतील त्यांचे कॉलिंग देखील तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात सांगायचं झाल्यास तुम्ही शास्त्राचा सखोल अभ्यास केलेला असला आणि ज्योतिषीय समुपदेशनाची कला तुम्हाला अवगत असली तर उत्तम अर्थप्राप्तीचं एक साधन तुम्हाला प्राप्त होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे ज्योतिष सेवा करत असताना तुम्ही अनेक लोकांच्या आयुष्यातील दुःख कमी करू शकणार आहात, त्यांना योग्य मार्ग दाखवू शकणार आहात. या गोष्टीचं अलौकिक समाधान तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून आता अजिबात उशीर करू नका. ॲस्ट्रो ज्योतिश्री ॲपच्या माध्यमातून ज्योतिषी म्हणून नावलौकिक मिळवण्यासाठी, शास्त्राची सेवा करण्यासाठी, ज्योतिषी म्हणून जातकांशी जुळण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी लगेचच दिलेला गुगल फॉर्म भरा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.